नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलो आहे मुंबईतील नेहरू सायन्स सेंटरला, जे आपल्या वरळीमध्ये आहे. ॲक्च्युली इथे व्हिजिट देण्याचं कारण की इथे वेगवेगळ्या सायन्स रिलेटेड इक्विपमेंट्स ठेवलेले आहेत प्रदर्शनासाठी. तर त्याचे यूज किंवा त्याचा ॲक्च्युली प्रॅक्टिकल यूज कुठे होतो आपल्या डेली लाईफमध्ये, ह्याचं एक रिलेशन मी दाखवण्याचा इथे प्रयत्न करणार आहे. आणि तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि जे पण काही टेक्निकल इन्फॉर्मेशन आहे ती देण्याचा एक प्रयत्न करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की आणि पूर्ण पहा. मित्रांनो, जशी आपण इथे एंट्री करतो तिथे आपल्याला एक सुंदर असा मेकॅनिझम पाहायला मिळतो. अगदी बारकाईने बघितले तर आपल्याला येथे दिसेल मध्यभागी एक खांब उभा आहे, ज्याच्या उजव्या बाजूला गाडी जी कमी अंतरावर तर डाव्या बाजूला एक दोर जो जास्त अंतरावर आहे. आणि हीच गोष्ट वजनदार गाडी उचलण्यास कारणीभूत ठरते. थोडंसं टेक्निकल बोलायचे झाले तर ह्याला मेकॅनिकल ॲडव्हान्टेज असे म्हणतात. म्हणजे नक्की काय, तर योग्य साधन किंवा यंत्र वापरून कमीत कमी ताकदीचा वापर करून जास्तीत जास्त बल निर्माण करणे. ॲनिमेशनमध्ये आपण पाहू शकतो मध्यभागी उभा असलेला खांब हा फलक्रमचे कार्य करतो. आपण वापरलेली ताकद आणि त्यामुळे निर्माण झालेले बल हे या फलक्रमच्या स्थानावर अवलंबून असते. हेच तंत्र दैनंदिन गोष्टीमध्ये हमखास वापरले जाते. जसे मागील व्हिडिओमध्ये फलक्रमचे स्थान बदलून मेकॅनिकल ॲडव्हान्टेज मिळवले, तसेच पुलीद्वारे सुद्धा आपण मेकॅनिकल ॲडव्हान्टेज मिळवू शकतो. जेवढी जास्त पुलींची संख्या तेवढी कमी लावावी लागणारी ताकद. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता डाव्या बाजूला 10 किलोचे वजन लटकताना दिसत आहे, तर उजव्या बाजूला एका इन्क्लाइंड म्हणजेच उतरत्या प्लेनवर 20 किलोचे वजन आहे. इन्क्लाइंड प्लेन एका विशिष्ट उंचीपर्यंत उचलला असता 20 किलोचे वजन आपोआप वरच्या दिशेने सरकताना दिसते. इथे इन्क्लाइंड प्लेनचा जवळपास 45 डिग्री अँगल तयार होतो. अशाच यंत्रांचा वापर जुन्या काळी मंदिरांची, घरांची बांधकामे करण्यासाठी केला जाई. यामध्ये वाळूचा उपयोग वेळ दर्शवण्यासाठी होत असे. इजिप्त, इटली, फ्रान्स या देशात औद्योगिक क्षेत्रात तसेच जहाजांचा वेग मोजण्यासाठी याचा उपयोग होत असे. वेळेची योग्यता ही घड्याळात वापरलेल्या वाळूच्या गुणवत्तेवर अवलंबून असे.
आपण जो आता वेगवेगळा आवाज ऐकला तो ट्यूब्सच्या कमी जास्त लांबीमुळे निर्माण झाला. ध्वनितरंगी निर्माण होण्यासाठी मुख्यतः दोन गोष्टी गरजेच्या असतात. पहिली म्हणजे वेवलेंथ म्हणजेच तरंग लांबी आणि दुसरी म्हणजे फ्रिक्वेन्सी म्हणजेच वारंवारता. इथे बॉलच्या आघातामुळे ट्यूब्समध्ये वेवलेंथ आणि फ्रिक्वेन्सी निर्माण झाल्या. जेवढी जास्त लांब ट्यूब तेवढीच जास्त त्याची वेवलेंथ, तर फ्रिक्वेन्सी मात्र कमी. झायलोफोनसारखी म्युझिकल वाद्ये ह्याच कन्सेप्टवर चालतात. दैनंदिन वापरातील अनेक गोष्टी ह्या अशाच प्रकारच्या गिअर ट्रेनच्या कन्सेप्टवर चालत असतात. गिअर ट्रेनचा उपयोग पॉवर ट्रान्सफर करण्यासाठी केला जातो. औद्योगिक क्षेत्रातील हा एक प्रमुख घटक आहे. वेगवेगळ्या प्रकारचे गिअर्स वापरून वेग कमी जास्त केला जातो. दिशा बदलण्यासाठी, वजनदार वस्तू उचलण्यासाठी, एखाद्या गोष्टीची ठराविक हालचाल करण्यासाठी अशा प्रकारच्या गिअर ट्रेनचा उपयोग केला जातो. सेमाफोर प्रणालीचा 18व्या शतकात संदेशवहनासाठी मोठ्या प्रमाणात उपयोग केला जात होता. सध्याची अस्तित्वात असलेली रेल्वेची सिग्नल यंत्रणा ही याच प्रणालीची ॲडव्हान्स सिस्टम आहे. यामध्ये लाकडी पट्टीद्वारे वेगवेगळ्या प्रकारची इंडिकेशन दिली जात असत. 18व्या शतकात भारतात हुगळी नदीच्या मुखाशी असलेले केदागिरी आणि कलकत्ता या 120 किलोमीटर अंतरावरील शहरांमध्ये दळणवळण याच प्रणालीद्वारे ब्रिटिशांनी प्रस्थापित केली. यामध्ये दिसणाऱ्या लाकडी पट्ट्या योग्य कोनात फिरवून ठराविक कोड निर्माण केले जात असत, ज्याला एक विशिष्ट अर्थ होता. विशेषतः सकाळी किंवा सायंकाळची वेळ ही इंडिकेशन्स देण्यासाठी निवडत असत. जेव्हा आपण दोन्ही डोळ्यांनी एखादी वस्तू पाहतो तेव्हा तिची 3D प्रतिमा आपल्या मेंदूमध्ये तयार होते आणि त्या आधारे आपल्याला वस्तूची लांबी, रुंदी व खोली याबाबतचे ज्ञान मिळते. यालाच बायनोक्युलर व्हिजन असे म्हणतात. व्हिडिओतील दृश्य जेव्हा आपण दोन्ही डोळ्यांनी पाहतो तेव्हा ते वेगवेगळ्या भागांमध्ये विभागलेले दिसते. मात्र तेच दृश्य आपण एका डोळ्याने पाहतो तेव्हा ते आपल्याला संलग्न दिसते.
यामागील नेमकं कारण म्हणजे डोळ्यांचा परिघीय कोन. जेव्हा आपण दोन्ही डोळ्यांनी दृश्य पाहतो तेव्हा दोन्ही डोळे 30 ते 40 अंश कोनामध्ये दृश्य पाहतात. ह्या गमतीमागील रहस्य म्हणजे वापरलेला फॉस्फरसेंट इफेक्ट. जेव्हा फॉस्फरसेंट पेपरवर बल्बद्वारे प्रखर उजेडाचा झोत टाकला जातो तेव्हा त्यातील फोटॉन्स ॲब्झॉर्ब केली जातात आणि दाट अंधारात पेपर अधिक प्रखरतेने दिसतो. हा आहे प्लाझ्मा बॉल, जो कमी दाबाच्या नॉन रिएक्टिव्ह गॅसने भरलेला आहे. त्याच्या मध्यभागी हाय व्होल्टेज इलेक्ट्रोड बसवलेला आहे. प्लाझ्मा हा एक उत्तम कंडक्टर आहे. जेव्हा इलेक्ट्रोडवर इलेक्ट्रिसिटी अप्लाय केली जाते तेव्हा इलेक्ट्रोड ते ग्लास अशी प्लाझ्माचे वाहन होते आणि परिणामी आपल्याला चमकणारी लाईट दिसते. बघा मित्रांनो, NEHRU SCIENCE CENTRE हे फक्त लहान मुलांसाठी नसून आणि फक्त ही मनोरंजनाची गोष्ट नसून इथून आपल्याला भरपूर काही गोष्टी शिकायला मिळतात, ज्या आपण रोज बघतो, रोज पाहतो. त्यांचे प्रात्यक्षिक, त्याचा नक्की वर्किंग ते नक्की कोणत्या आधारे चालत असते हे आपल्याला इथे आल्यावर समजू शकतं. व्हिडिओसाठी वेळ मर्यादित असल्यामुळे प्रत्येक गोष्ट दाखवणे अवघड आहे. मुलांचा शिक्षणातील रस वाढवण्यासाठी दिवाळी, नाताळ यांसारख्या सुट्टीमध्ये अशा प्रकारच्या स्थळाला भेट देण्याचा विचार आपण नक्की करू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या QUALITY CONTENT ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या नातेवाईकांमध्ये आणि विशेषतः शाळकरी मुलांपर्यंत नक्की पोहोचवा. तोपर्यंत धन्यवाद.